हॅलो नमस्कार. आम्ही आज बटाटे भाजी आणि आंबोळे करणार आहे. तर आता आंब बटाटे भाजीला काय काय लागते ते बघून घ्या, काय काय घालणार आहे आम्ही ते. आता कांदा टाकते, कांदा कोथिंबीर टाकलेला आहे, हलवून घेणार आहे. यारे उलटा बरोबर
हम्म.
त्यांचा खा.
हम्म.
आता तेल ओतून घेणार आहे. आता मोहरी टाकणार आहे, कढीपत्ता मोहरी टाकून घेणार आहे, मिरची टाकून घेणार आहे. आता हळद टाकणार आहे जरा,
नमक,
नमक टाकणार आहे. आता नमक टाकून घेणार आहे जरा, चवीपुरतं नमक टाकले. त्या हलवून घेणार आहे. आता बटाटो टाकते.
हम्म.
आता हलवून घेणार आहे मस्तपैकी. हलव. अशी झाली बटाटे भाजी तयार.
हम्म.
आता भाजी तयार झालेली आहे. आता आंबोळ्या करणार आहे.
हो का आंबोळ्याचं पीठ,
आता हे आंबोळ्याच मळलेलं आहे, आंबोळ्याच भिजवून ठेवलेलं आहे. आता भाजी केली, आता आंबोळ्या करणार आहे. आता आता हे करायला आम्ही तांदूळ घातलेला आहे दोन वाट्या, मी आणि एक मेथी घातलेली आहे आणि जरा फळ टाकलेलं आहे ते, आणि एक उडदाची डाळ एक वाट एक वाटी.
उडदाची डाळ एक वाटी.
हा झालं का?
हम्म.
चला तू दारा माग जा.
हम्म.
आता तेल लावून घेतलेलं आहे. आता आंबोळीचं पीठ ओतणार आहे.
तर आता गॅस आपला चालू झालेला आहे. त्यावर आता आई आता आंबोळी करत आहे. तेल लावलेलं आहे आणि आंबोळी सोडत आहे.
हम्म. तर अशा पद्धतीने त्यावर झाकण ठेवलेलं आहे आईने आणि आंबोळी छान अशी गरमागरम तयार होत आहे. तर बघा अशा पद्धतीने छान अशी आंबोळी भाजलेली आहे आईने. उलट उलट त्या बघा आई एका कडेने साईडनं भाजलेले आहे. आता एका साईडनं भाजायला लागल्या, तर छान अशी भाजलेले आहे. झाली का आंबोळी तयार?
झाले,
आता काढून घेणार आहे,
काढून घेणार.
बघू. तर अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने बघा ही पण आंबोळी तयार झालेली आहे आईने केलेली, छान भाजलेली आहे. तर काढून घेतो. तर आता तिसरी पण आंबोळी तयार झालेली आहे. किती छान कलर आलाय बघू शकताय तुम्ही. कलर चांगला आलाय का? आ तर अशा पद्धतीने आंबोळे तयार झालेले आहेत. बटाट भाजी पण केलेली आहे आणि एवढं पीठ उरलेलं आहे. सगळ्यांच्या आता आंबोळ्या आपण करत आहोत. तर बघा किती क्रिस्पी कलर आलाय वरनं. तर अशा पद्धतीने दोन तीन आंबोळे तयार झाले आहेत. आता तेल लावून घेऊया आपण. हो का, असं तेल लावायचं छानपैकी, छानपैकी असं तेल लावायचं आणि वाटीनं अशा आंबोळी सोडायची आणि असं फिरवायचं गोल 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 गोल. बघा किती छान आंबोळी झाली आपली, बघू शकता तुम्ही. आता यावर झाकण ठेवायचं, असं झाकण लावून असं छानपैकी मोठा गॅस करायचा. तर बघा असं तेल लावून घेतोय आम्ही कडनं, जेणेकरून चांगली उलटायला यायला पाहिजे. तर असं तेल लावलेलं आहे. बघा किती छान उलटले आहे, अजिबात मोडली नाही. तर आई आपली करत आहे आंबोळ्या. आता क्रिस्पी कलर किती छान आलेला आहे बघू शकता तुम्ही. आता वरून थोडं तेल लावूया.
काढू.
भाजू दे अजून, अजून भाजली नाही मित्रांनो. छान झाले त्या मऊ आंबोळ्या. छान असा क्रिस्पी कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता काढून घेऊया. आता काढून घेतले बघा. आता परत आपण तेल लावायचं आणि आंबोळी सोडायची. बघा छान अशी आंबोळी झालेली आहे. आता यावर झाकण ठेवूया. तर अशा पद्धतीने आता आपण वरून आणखीन तेल लावून घेणार आहोत.
खराब
करपलेले आहे थोडे. हां, आता उलटा चांगली उलटल्या, क्रिस्पी झालेले आहे बघा, एकदम छान झालेले, कडंग झालेले आहे.
लावू आता.
तेल लाव थोडं वरून, वरून थोडं तेल लावत्या. हम्म, झालं आता. इकडून साईडनं उलातले, छान भाजलेले काढून घेतो. आता परत आपण ते खरडून घेऊया लागलेलं कडेला. गॅस कमी करूया आणि बघा हे असं तेल लावायचं आणि परत आणखीन आंबोळी सोडायची. किती छान झालेले बघा आंबोळी.
भात कडेला कसं?
आता यावर झाकण ठेवूया आणि फुल गॅस करूया भाजायसाठी. आता वरून तेल लावूया थोडंसं. तेल लावल्यामुळे छान अशी आंबोळी उलटते. बघा एकदम घरगुती साहित्यातलीच आंबोळी आहे, पण किती छान झालेले आहे बघू शकता तुम्ही. आता एका साईडनं खूप भाजलेले आहे, दुसऱ्या साईडला परतून घेतलेले आहे. किती क्रिस्पी कलर छान आलेला आहे बघू शकता तुम्ही. आता इकडून पण तेल लावूया आपण.
अशा पद्धतीने आंबोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ही पण आंबोळी भाजलेली आहे, आता अशी काढून घेतलेली आहे, बघू शकता.